तर सकाळी सात वाजल्यापासून इथे नऊ ते साडेनऊपर्यंत एवढी मोठी रांगा लागतात. आणि आत्ता मी जो आहे हा सात वाजताची ही आपण लाईन बघतो. त्याच्यानंतर साडेनऊला जर बघाल तर हा पूर्ण परिसर इथे भरतो. पिताना थोडंसं कसं तरी वाटतंय, पण हे प्यायलाच पाहिजे, तर आपले जे आजार आहेत शरीरामधले ते निघून जातील. लोकल जे गावकरी असतात हे ना कावीळ उतरवण्यात एकदम एक्सपर्ट असतात. तर चला माझ्यासोबत. की मी जे बोललो ना तुम्हाला फॉर्च्युनर गाडी, ती फॉर्च्युनर गाडी घेऊन येतात लोक. बऱ्याच गाड्या येतात, लांबून लोक येतात आणि लाईन सुद्धा किती लागलेली आहे ती आजच्या आपल्याला दिवसा. या आला नेहमी विसरला. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका इंटरेस्टिंग vlog. मित्रांनो, मी टाईम जास्त घेत नाही आहे, तर मी चाललेलो आहे अशा एका ठिकाणी की तिथे एकच औषध आणि बरेच सारे आजार मुक्त करते, अशा ठिकाणी चाललेलो आहे. तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे की मुंबईपासून काही अंतरावरच आहे, ते सुद्धा मी दाखवणारच आहे. कंप्लीट डिटेल तुम्हाला देणार आहे की इथे असंख्य लोक येत असतात, फॉर्च्युनरसारख्या मोठ्या मोठ्या गाड्या येत असतात आणि लहानांपासून ते मोठ्या ह्या इथे आपण औषधांचा फायदा घेत असतात. तर अशाच आपण एका ठिकाणी चाललेलो आहे. जर का तुम्ही डॉक्टरांकडे गेला, त्यांच्याकडनं जर ट्रीटमेंट करत असाल तरीसुद्धा हा आजार पूर्णपणे मुक्त होत नाही आहे आणि हॉस्पि हॉस्पिटलायझेशनच्या ट्रीटमेंटने सुद्धा पंधरा पंधरा दिवस ॲडमिट होऊन हा आजार कंप्लीट मुक्त होत नाही आहे. पण असंच एक जे औषध आहे ते म्हणजे पन्नास रुपयाचं आणि त्याने हा आजार मुक्त होतो. लोकल जे गावकरी असतात हे ना कावीळ उतरवण्यात एकदम एक्सपर्ट असतात. तर मी जरूर सांगेन तुम्हाला की डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे सगळं करायचं नाही आहे, पण मला ह्याच्यावरती थोडासा अनुभव आणि विश्वास आहे म्हणून मी ते चाललेलो आहे उतरवण्यासाठी. तर चला माझ्यासोबत. आणि आता माहीत नाही ह्याच्यात बरेच सारे प्रकार असतात. कावीळ म्हणून हा आजार आहे आणि इथेच आपण चाललेलो आहे. किती लोक तिथे लाईन लावतात आणि त्या औषधांचा फायदा घेतात. सकाळी जावं लागतं ऑलमोस्ट. बघा माझ्या घड्याळामध्ये आता इथे वाजलेले आहेत साडेसहा व्हायला आलेत आणि आपल्याला लवकरच जाऊन सात वाजता जाऊन तिथे लाईन लावायची आहे. बघा सानवी वगैरे इथे झोपलेले आहे आणि आता तिला उठवून आपल्याला घेऊन जायचंय. आपण आता निघतोय, सानवी आहे पाठी, हे आपले दादा आहेत आणि गाडी स्टार्ट होत नाही, पण बघूया आपण गाडी स्टार्ट करूया. इथे आणि आता आपण त्यांच्यासोबत चाललेलो आहे. आणि पनवेलवरून आपण माथेरान रोडला चाललेलो आहे. जे मला घेऊन चाललेले आहेत ते पण माझ्या पुढे आहेत.
ना आपण जर panvel स्टेशनवरून येत आहे तर आपल्याला माथेरान रोड पकडायचा आहे आणि हे ह्या साईडला टुवर्ड्स panvel आहे आणि आपल्याला panvelवरून यायचं आहे तर इकडे माथेरान रोड आहे, या साईडला माथेरान रोड आहे आणि माथेरान रोडच्या सरळ जातानाच आपल्याला एक महालक्ष्मी नगर येतो. महालक्ष्मी नगरच्या इथनं आपण लेफ्ट मारलेला आहे आणि लेफ्ट मारून सरळ सरळ आलात पुढे आपल्या नजरेसमोरच दिसेल भानगर म्हणून. भानगरला जायला जायला आपल्याला ॲरोसुद्धा दिलेला आहे. तर लेफ्ट मारून आपण तिथे जे घाडेश्वर डॅमसुद्धा आपल्याला लागणार आहे, म्हणजे घाडेश्वर डॅमचं पाणी जे वाहतंय ते सुद्धा आपल्याला दिसेल आणि ते क्रॉस करून आपल्याला पुन्हा राईट टर्न मारून तिथे भानगरसाठी जायचं आहे. बघतोय आपण ह्या साईडला संपूर्ण लाईन लावलेली आहे आणि ही लाईन लावलेली म्हणजे ह्याच्यासाठी लावलेली आहे की औषधं उपचार करण्यासाठी. आणि इथे जी औषधं घेतली जातात ही याचा रामबाण औषध आहे आणि हे कावीळ नक्कीच बरी होणार ही पूर्ण शाश्वत आहे. त्याच्यानंतर साडेनऊला जर बघाल तर हा पूर्ण परिसर इथे भरतो. जे ह्यांच्याकडे जे काविळीचं औषध देतात ह्याने कावीळ तुमची बरी झालीच पाहिजे असं हे औषध आहे. तीन दिवसाची ट्रीटमेंट असते म्हणून ही लोकं तीन दिवस येतात आणि आपली ट्रीटमेंट घेऊन आपला आजार मुक्त करतात. आणि हे औषध कसं घ्यायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आत्ता बघतोय ती ही मोठी लाईन, त्याच्यानंतर तिथे बाजूबाजूला ह्या ज्या गाड्या लागल्या आहेत, ज्या रिक्षा आहेत, त्याच्यानंतर फॉर्च्युनरसारख्या मोठमोठ्या गाड्या घेऊन लोकं इथे ट्रीटमेंटसाठी येतात. कारण आपण इथे बघतोय की हॉस्पिटलायझेशन करून पं पंधरा पंधरा दिवस घालून ही ट्रीटमेंट बरी होत नाही किंवा डॉक्टरकडे जाऊनसुद्धा बरं होत नाही, तर इथे आल्यानंतर हा आजार मुक्त होतो. पन्नास रुपयामध्ये हे जे किती लाखो करोडो रुपये उधळणारी जे हॉस्पिटल असते की पन्नास रुपयामध्ये ही कावीळ बरी होणार आहे. लिक्विड आहे, हे तीन दिवस घ्यायचे आपल्याला, सकाळ संध्याकाळ कोणीही घेऊ शकतात. हे खूप पोटासाठी चांगलं असतं. आणि त्याच्यानंतर अजून पण आपण बघतोय तीन दिवस आपल्याला यायचे. सकाळी सकाळी लोक येतात, लाईन लागते भरपूर आणि खूप लांबून लांबून लोक येतात. ये ये <laughs> काय काय पाहिजे तुला बाबू? काय पाहिजे काय पाहिजे काय पाहिजे?
तू ब्रुनो बोल, ब्रुनो बोल.
हां <laughs> शहाणा तू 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 राऊंड मारायला जातो सकाळी, राऊंड मारायला जातो.
ब्रुनो ब्रुनो बोलव.
कुठे कुठे जातो बाबू? या या. डेली आणता का फिरायला?
हो, दोन टाइम आणावं लागतं त्याला.
अच्छा, हां हां हां, हुशार आहे, हुशार आहे खूप. बाकीचे असे चावायला येतात.
नाही.
हा नाही का, तर लहान मुलांनी जरी घेतलं तरी खूप छान आहे.
हां हो चल.
बाय.
<laughs> आणि इकडून या गाड्या वगैरे जातात ना, हे कावीळ उतरवण्यासाठी जातात बघा. कावीळीचं आपण बघितली सकाळी खूप लोक आलेली, तिथे गर्दी होती. आपल्याला तीन दिवस यायचे आहे, आजचा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवसामध्ये आपल्याला ते जी प्रोसेस तुम्हाला दाखवली आहे आणि औषध आहे, ते औषध जे लिक्विड बघा घेतलं मी, तीन पॅकेट घेतलेत. असं कोणीही घेऊ शकतं, ते खूप चांगलं असतं, आयुर्वेदिक असतं. आणि तशी सानवीला आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन पाऊच द्यायचे आहेत. तीन दिवस उतरवायला ऑलमोस्ट लागतोच. आता दुसऱ्या दिवसाचा पण पाठ आपण बघूया काय असेल तो. मित्रांनो आजचा आमचा दुसरा दिवस आहे आणि बघा सानवी पाठी आहे आणि दुसऱ्या दिवसाला किती माणसं तिकडे कावीळ उतरवण्यासाठी आलेली आहेत ती पण आपण पाहूया. थोडा पाऊस सुद्धा जास्त आहे. आज संडे असल्यामुळे लोक क्राऊड थोडा कमी आहे का, हे पण आता चालेल, कदाचित नंतर क्राऊड होऊ शकतो. आज संडेमुळे कसं लेट लोक येतात, घरामध्ये असतात. आपण शनिवारचं बघितलेलं की खूप भरपूर क्राऊड होती. आता उद्या आपल्याला सोमवारी पण कळेल, कारण रविवारच्या दिवसामध्ये चार पाच मेंबर्स आहेत. बंद असतं सोमवार. काका आलेत नेरामधून, त्यांची पोरगी आहे, यांना झाले का? अच्छा, एक रिक्षा करून खूप लांबून लांबून लोक येतात, गाड्या वगैरे करून येतात. तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आपला झालेला आहे आणि गर्दीसुद्धा आपण पाहतोय इथे. एक एक माणसं इकडे गाड्या लागलेल्या आहेत, रिक्षा वगैरे लागलेल्या आहेत, खूप फेमस आहेत. आणि इथे कावीळ उतरवण्यासाठी आपण सुद्धा आलेलो आहे. आत्तासुद्धा बघा गर्दी वाढत चाललेली आहे, पाठी लाईन वगैरे लागलेली आहे. तीन दिवस ट्रीटमेंट घेतली जाते. तसंच आजचा माझा दुसरा दिवस, उद्या आहे सोमवार. शनिवारपासून मी स्टार्टिंग केलं, पण सोमवारचं त्यांच्याकडे बंद असतं, तर आपल्याला आता मंगळवारी यावं लागेल, एक दिवस गॅप सोडावा लागेल आणि मंगळवारी कंप्लीट आपली ही प्रोसेस होणार आहे. तर मित्रांनो आपला आज तिसरा दिवस आहे आणि सोमवारी बंद होतं. अजून पण आपण बघू शकतो इथे भरपूर लाईन लागलेली आहे. मोस्ट ऑफ लोकांना कावीळीचा हा जास्तच प्रकार इथे आतला आपल्याला दिसतोय. की सुरुवातीला हे दोन पाऊच दिलेत आणि हे दोन पाऊच आपल्याला घ्यायचे आहेत, एक सकाळी घ्यायचं आहे आणि एक संध्याकाळी घ्यायचं आहे, असे तीन दिवस घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा जेवणाच्या आधी घ्यायचं आहे. आणि हे ग्लासात आपण असं लिक्विड टाकायचं आहे, नंतर हे आपल्याला घ्यायचं आहे, दहा मिनिटानंतर आपल्याला जेवण करायचं आहे. नॉनव्हेज दहा दिवस बंद असेल, नॉनव्हेज तुम्हाला घ्यायचं नाही आहे, नाहीतर त्या औषधाचा काहीच उपयोग होणार नाही आहे. हे ayurvedic treatment आहे, तर ही अशी आपण फॉलो करायचे. तर झाडांच्या पानांपासून किंवा अजून इतर पाळांपासून जास्तच प्रमाणात नाही पाहिजे, नाहीतर ते आपल्याला लूज मोशनसुद्धा होऊ शकतं. कोणतीही गोष्ट आपण लिमिटमध्ये घेतली पाहिजे, नाहीतर जास्त प्रमाणात झाली तर त्याचा काहीतरी वेगळा परिणाम होऊ शकतो. तर मी हे थोडंसं घेणार आहे आणि वाईफला ह्याच ग्लासमधलं ठेवणार आहे.
हा, पिताना थोडंसं कसं तरी वाटतंय, पण हे प्यायलाच पाहिजे, तर आपले जे आजार आहेत शरीरामधले ते निघून जातील.